आता उठायचंय दोन
इथं आता उठायचं आहे.
पडलो असतो मी.
दोन मिनिटासाठी एवढं घाबरलो होतो ना, आमची चाबीच दिसत नव्हती.
चावी हरवली होती गाडीची.
तर चाबी आम्हाला भेट.
हा आमचा लहान आ- आधी आहे जे तो गाडी खेळतोय.
Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज आहे संडे, तर मी जात आहे शूटला. तर मी नाश्ता वगैरे केला आहे, रेडी पण झालो आहे, फ्रेश पण झालो आहे, आंघोळ वगैरे सगळं झालं आहे माझं, नाश्ता पण झाला आहे. सो मी आता शूटसाठी निघतो आहे, तर मी निघतो. बाय. गाईज, आता मी निघतो. मी स्टॉल बांधला आहे दुपट्टा. सो ऊन वगैरे खूप असते आणि धूळ पण खूप असते, सो त्यामुळे निघतो मी. तर काही शूटच्या अगोदर मी एका जिममध्ये आलो आहे, म्हणजे एक ओम ओमकार दादा माझे सर आहे. सो स्विमिंग पूल वगैरे पण आहे इकडं, तर मी तिकडं आलो आहे. तर काही नाही, त्यांनी बोलवलं आहे, एक त्यांचे ब्रँड आहे त्यांचे एक जिमचं, टी शर्ट आणि शर्टचं. सो ते बोलले की मला फोटोज वगैरे काढून दे, सो त्यांच्यासाठी आलो आहे मी. तर मी त्यांची फोटोज वगैरे काढून देतो, त्यांनी बोलवलं आहे मला. हे बघा, हे आहे ओमकार दादा, हे त्यांचं स्विमिंग पूल आहे आणि अंदर जिम आहे.
काय नाही, शॉर्ट बाहेर दिसते.
बॉडी दिखाओ sir, body flex sir, flex.
Body ते ग्राउंड करा
मस्त आहे.
Muscular body Omkar sir.
okay. लगेच.
<laughs> So Omkar भैया, धन्यवाद की आम्हाला बोलवलं तू फोटो काढायसाठी.
धन्यवाद सर, तुम्ही येऊन आम्हाला आधार दिला.
Thank you thank you. तर कॉम्पिटिशन कधी आहे?
सर आज आहे दोन वाजता.
आज आहे.
हा,
तर ऑल the best तुमच्या कॉम्पिटिशनसाठी. चला Bye.
thank you so much sir. चलो सर, बाय.
सो गाईज, ओमकार सरचा शूट होता, म्हणजे माझे सरच आहे ते, म्हणजे सर म्हणजे ओळखतात मला लोक म्हणजे. तर गाईज, ओमकार सरचा शूट होता, तर ओमकार सरचा शूट झाला आहे. तर त्यांचा शूट करून दिला होता. त्यांचा फोन आले होते मला, कालपासून फोन येत होते की आदित्य मला शूट करायचं म्हणून. त्यांचे म्हणजे एक वेबसाईट आहे, एक चांगली वेबसाईट आहे त्यांच्या शॉपची. सो त्यांनी ती वेबसाईट टाकली आहे आणि आज ॲडव्हर्टाइजमेंट करायची होती. ॲडव्हर्टाइजमेंटचे फोटोशूट्स वगैरे थोडेसे शॉर्ट्स काढायचे होते. सो मी आलो, त्यांचे शॉर्ट्स काढले. तर आता मी माझ्या शूटला जातो, त्यांचं काम झालं आहे, मी त्यांचं काम करून दिलं आहे. सो मी माझ्या कामाला जातो मित्रांनो. चिवडा दिला आहे धीरजनं, धीरजनं टी व्हीवर व्हिडिओज लावले आहे अजय सरचे.
चाबी कुठे गेली आहे माझी?
बघ ना मग नीट.
पूर्ण खाली आहे ना रे, काहीच नाही आहे.
काहीच नाही. हा, हे काय, हे तू माझ्या हातात दिलत.
कुठं हरवली आहे चाबी बाहेर?
सो इधर काय अरे, आधी
पण नाही रे,
गाडी पशी पण नाही आहे.
पण नाही.
वा रे वा.
कुठं होती चाबी? कुठं लावली?
इथं गाडी लावलेली, आम्ही शोधतोय.
आम्ही शोधताय का कुठे आहे ती चाबी?
हा कुठे? घरात शोधली, इथं शोधली.
तो मला मग अशी म्हणजे म, हे केलं म्हणून.
मग
आम्ही बाबा दोन मिनिटासाठी एवढं घाबरलो होतो ना, आमची चाबीच दिसत नव्हती.
चावी हरवली होती गाडीची.
तर चाबी आम्हाला भेटली आहे. चल बाबा चल, आपण लवकर जाऊ, नाही तर आपण हरून जाऊ इकडं.
जाऊ, लगेच जाऊ. बैठ बैठ.
चल बाबा, चाबी हरवली आहे, नाही तर आपण हरून जाऊ इकडं. तर गाईज आता आम्ही एका मॉलमध्ये आलो आहे, सीजन्स मॉलला आलो आहे.
सीझन्स मॉलला आलो आम्ही. Is located is located in Magarpatta, please visit.
कुठे आहे actually? हां, मगरपट्ट्याला आलो आहे. तर मगरपट्ट्याला आता आलो आहे, एका मोठ्या मॉलमध्ये आलो आहे.
हा, तिथं पण आम्ही व्हिडिओ बनवू.
व्हिडिओ बनवायचेच आहे आम्हाला, मॉलमध्ये बनवायचे आहे.
पुढे
सो आता पार्किंगला आम्ही स्कूटी लावतो सगळ्यात पहिले. मॉलमध्ये एंटर केलं आता आम्ही, हा धीरज पण यासोबत. आणि आज मॉलमध्ये आम्हाला शूट करायचं आहे खूप दिवसानंतर.
मॉलमध्ये करणार आम्ही. तुम्ही स्टे
आणि सध्या ना मॉलमध्ये खूप एक मूवी खूप चालत आहे, जे तुम्हाला माहितीच असेल. याच्यावरूनच ओळखून घ्या कुठली मूवी असेल ती, कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे की पुष्पा, पुष्पा टू. तुम्ही बघितली आहे पिक्चर, यानं नाही बघितली, याला बोलत आहो की बघ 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 म्हणून मूवी, तो बघणार ना लवकरच, बघशील ते.
आफ्टर आफ्टर एक्झाम मी बघणार आहे.
हा, याची एक्झाम चालू आहे, सो त्याची एक्झाम चालू असेल तरी त्याला मी घेऊन आलो आहे की शूट आहे म्हणून. सो आपला तर तो आला आहे माझ्यासाठी, thank you Dheeraj.
अरे, that's my pleasure.
आता आमचं शूट करायचं आहे, आता काही नाही, दोन तीन व्हिडिओ काढायचे आहे मॉलमधले, तो मॉलमधले आता काढून घेतो आम्ही व्हिडिओ.
View. Maharaj आले, महाराज महाराज. कस चलो.
चलो चलो,
काय मग आधी कसं वाटतंय इथे येऊन?
एवढा भारी मॉल आहे ना. काय मॉलचं नाव काय सांगितलं तू?
Season seasons
season mall. एवढा मस्त मॉल आहे ना खरं. आणि आपल्या पुणेमध्ये फिनिक्स मॉल पण आहे, पण फिनिक्स मॉलपेक्षा पण मला खूप मोठा मॉल वाटत आहे हा सीजन मॉल. खरं छान आहे. संडेमुळे तर आज जास्त क्राऊड दिसत आहे, तुम्ही बघतच असेल पब्लिक. आणि खरं सीजन मॉल खूप चांगलं आहे, तुम्ही पण कधी व्हिजिट करा, मगरपट्ट्यामध्ये आहे, या लवकर. पहिले इकडे जायचं आहे, पहिले खूप जोरानं खूप जोरानं कंट्रोल केलं होतं आम्ही, वॉशरूमला जायचं सगळ्यात पहिले आम्हाला.
आणि खूप जोरात कंट्रोल करायचं.
हा तू इकडं आहे, जा तू इकडं, तू इकडं, नाही नाही हे माझं आहे, तू इकडं जा, तू इकडं जा.
नाही नाही ते जाने का पहिले
मला एक व्हिडिओ काढायचा आहे, तर आम्ही आता एक शॉर्ट व्हिडिओ काढणार आहे. आणि आज संडेमुळे चांगलीच क्राऊड आहे, गर्दी आहे आणि समजत पण नाही आम्हाला काय काय कसे कसे व्हिडिओ काढू, वेळ झाला एकदा.
समजत नाही काय काढू. लोक वेड झालंय.
बट काढणार आम्ही एक व्हिडिओ काढतो.
हा आमचा लहान आ- आधी आहे जे तर गाडी खेळतोय. लहान बाळ आहे, लहान बाळ आहे आमचं. हे बघा कशी स्टंट मारत आहे, स्क्रीनवरती समोर दिसत आहे स्टंट.
तर काय आम्ही बघा, आम्ही डायरेक्ट खाली बसलो आहे इथं.
आता उठायचंय दोन मिनिटं.
आता उठायचं आहे.
पडलो असतो मी, पाय दुखतोय, उठतो आता.
लय बघा याचा पाय दुखत आहे. हा उठलाच पण, अरे बापरे.
वरती
तर आमचे तीन चार व्हिडिओ झाले आहे. आता मला शर्ट चेंज करायचं आहे, तर त्याच्यासाठी आम्ही वॉशरूमला जात आहे. वॉशरूममध्ये मी एक शर्ट चेंज करतो. शर्ट चेंज करावं लागेल ना अजून, अदरवाईज व्हिडिओ काढायचे असो त्यामुळे. तू नाही आणलं शर्ट?
ते का
हां हां त्याला ते शर्ट काढावं लागेल नंतरचा. अंदर टी शर्ट आहे त्याच्यापाशी, सो आम्ही चेंज करून घेतो. सो फ्रेश झालो मी आणि टी शर्ट घातली. तू नाही घातली? तुला टी शर्टच काढायचं आहे ना, शर्टच काढायचं आहे ना.
टी शर्ट आणि हे
तर करतो आम्ही शूट. फायनली ज्या कामासाठी आलो होतो आम्ही मॉलमध्ये, म्हणजे की व्हिडिओज काढायसाठी, शॉर्ट्स काढायसाठी, सो ते काम झाले आहे.
कपडे घाण करायचे पण काम होतात गाईज एका व्हिडिओसाठी. काय काय
तर आमचे व्हिडिओज वगैरे झाले आहे. तर आता आम्ही निघतो.
चालेल.
आता धीरजला मी ड्रॉप करतो त्याच्या घरी. आता मी पण जातो घरी.
हो, ऑलमोस्ट आता सहा वाजले ते. आधी पण जायला थोडं टाइम लागेल आधीला.
आम्ही साडेबाराच्या दरम्यानमध्ये आलो होतो इथं, साडेबाराच्या नाही तर एकच्या दरम्यानमध्ये आलो होतो आणि आता वाजले सहा.
एक एक वाज हम्म, सहा.
पूर्ण दिवस आमचा मॉलमध्ये गेला आणि व्हिडिओ काढण्यामध्ये गेला आहे. तर चला आपण घरी जाऊ.
हो,
आता धीरजनं स्कूटी काढली आहे. ए थांब ना, जाशील एकटाच.
बस बस.
चला तर जाऊया घरी. चल
फोटो खींचने का ये और ये दोनों मिलके आधी. कसं आहे? बेस्ट आहे ना? या नेक्स्ट संडेला एक्झाम वगैरे.
नेक्स्ट संडेला भेटू. चल बाय. स्टार्टिंगला काहीच कपडे नव्हते, पुरा ढीग लागलाय बाबा.
दुकान लागले.
तिकडला पण घरात आणि ह्या पण घरात. तिकडला दाखव. विलाई
झोपून होती.
झोपली होती म्हणते.
हो हो, तुम्ही अगं छान दिसतेस.
चांगली दिसत आहे का?
अरे बापरे, <laughs> पप्पा आवाज नाही येत आहे.
लागलं लग्न?
लग्न लागलं का? ॲक्च्युली पप्पा एका लग्नामध्ये आहे. सो आमचे रिलेटिव्हचेच लग्न आहे. सो तिथं आहे. तर व्हिडिओ कॉल करत आहे ते, व्हिडिओ कॉल चालू आहे त्यांचा.
हाय.
तर त्यांचं बोलणं चालू आहे आई पप्पासोबत, बेलाईसोबत पण बोललो आम्ही.
तिकडनं मामा.
संदेश मामाचा फोन चालू आहे, मामीचा <laughs> बोलत आहे मामा. तर फायनली बघा मी इस्त्री केली आहे शर्ट आणि पॅन्ट बघा, आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मी इस्त्री कशी केली आहे म्हणून. तर गाईज माझे शर्ट वगैरे इस्त्री वगैरे केले मी. आता आम्ही जेवण करतो आणि ताईनं बनवली आहे बिर्याणी, तर जेवतो आम्ही.
कोण?
तर गाईज आम्ही जेवण करतो. बघा ताईनं बिर्याणी बनवली आहे, जेवतो आम्ही.
हम्म. हम्म, हम्म.
तर गाईज आमचं जेवण झालं आहे आणि ताईनं मला दिली आहे डेअरी मिल्क.
हो, त्याचं वजन बघून बघा तुम्ही आता काही स्विच बंद करायला सांगतो.
सो मी डेअरी मिल्क खातो आता, पाहिजे तुम्हाला?
हो हो, डेली अंडी, अंड्याचा ट्रे वगैरे आहे.
तर गाईज मी डेअरी मिल्क खातो. तर गाईज मी आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. दिवसभरामध्ये एवढं काय झालं, संडे होता तो संडेमध्ये बाहेर गेलो, शूट केला.
हो. नाही नाही नाही, त्याचं काही लोड वगैरे, टेन्शन वगैरे.
उद्यापासून परत माझं रुटीन चालू ऑफिसचं.
रिलॅक्स आहे तो.
उद्या राहणार मंडे. इस्त्री वगैरे करून ठेवले कपडे.
हम्म. किती?
ताई इथे सत्यमासोबत बोलत आहे. तर गाईज आजचा ब्लॉग इथे सेंड करतो.
अरे देवा, आमचं पन्नासच्या वर जात नाही.
आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि लाईक चॅनलला सबस्क्राईब करा. Bye guys, good night.
हम्म.